श्रीकाशीखंड कथासार अध्याय बाविसावा बाल ध्रुवाची तपश्चर्या. ध्रुव सप्तऋषींना म्हणाला, मला तपश्चर्येची भीती वाटत नाही. मी जर आताच तप केले तर माझे तारुण्य, प्रौढत्व व बालपण सुखात जाईल. बालपणीच मन कोवळे असते. तारुण्यात पदार्पण केले की मन मायामोहात गुंतण्याची शक्यता असते. माझे अल्प वय पाहून केशव माझ्यावर लवकर प्रसन्न होईल. माझा निश्चय दृढ आहे. मी जे ठरवितो ते मिळविल्याशिवाय मी शांत बसत नाही. तुम्ही सर्व माझे गुरु आहात. तुम्ही साक्षात परब्रह्म आहात. यामुळे या शिष्याला तुम्ही गुरुमंत्र द्या. मी विष्णूच्या दर्शनासाठी शरीराचासुद्धा त्याग करीन. पण माझ्या तपश्चर्येमध्ये कितीही अडथळे आले तरी मी तपश्चर्या सोडणार नाही. सप्तऋषी ध्रुवास म्हणाले, बाळ, तू धन्य आहेस. एवढ्याशा एवढ्याशा अल्पवयात तुझी सद्बुद्धी, दूरदर्शकता, दृढनिश्चय पाहून आम्ही धन्य झालो. तुझे तप जर सफल झाले तर सर्व त्रैलोक्यात तुझी कीर्ती पसरेल. पृथ्वीवरील सर्व बालक तुझा आदर्श डोळ्यासमोर ठेवून हरिभक्ती करतील. तुझे मातापिता भाग्यवान आहेत. अत्री ऋषी ध्रुवास म्हणाले, तप करताना अनेक संकटे येतील. पण त्या संकटांना भिवू नकोस. गौरीपुत्र श्रीगणेश तुझ्या संकटाचे निवारण करेल. अनेक अडथळे आले तरी माधव प्रसन्न झाल्याशिवाय तप सोडू नकोस. आम्ही जो मंत्र देत आहोत त्याचा भक्तियुक्त अंतःकरणाने अखंडपणे जप करीत राहा. तुझे तप पाहून देवेंद्रास भीती वाटेल. तुझी तपश्चर्या भंग करण्यासाठी तो नानाविध प्रयत्न करेल. पण तू मात्र त्यास दाद देऊ नकोस. जोपर्यंत विष्णू प्रसन्न होत नाही तोपर्यंत तुझे तप अपूर्ण आहे एवढे लक्षात ठेव, म्हणजे सर्व काही व्यवस्थित होईल. असा उपदेश करून सप्तऋषींनी ॐ नमो भगवते वासुदेवाय हा दिव्यमंत्र ध्रुवाच्या कानात सांगितला व सप्तर्षी तेथेच अंतर्धान पावले. गुरुमंत्र मिळताच ध्रुवास परमानंद झाला. विघ्नहर्त्या शिवपार्वतीसुतास नमन करून त्याने त्याने तपश्चर्येस प्रारंभ केला. ॐ नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जपण्यास सुरुवात केली. तपश्चर्येस सुरुवात केल्यानंतर त्याला दिव्य अनुभव येऊ लागले. ध्रुवाला कळले की या संपूर्ण विश्वाच्या प्रत्येक कणाकणात श्रीविष्णू आहे. तो सर्वत्र समप्रमाणात भरून राहिलेला आहे. आपल्या मायेने तो विश्वातील सर्व प्राणिमात्रांचे पालनपोषण करीत आहे. त्याला कळले की ब्रह्मदेवाने या विशाल सृष्टीची रचना केली. विष्णू याचे पालनपोषण करीत आहेत व भविष्यकाळात शंभू महादेव या सृष्टीचा संहार करेल. या त्रिदेवाचे कार्य अलौकिक आहे. ध्रुवाच्या हृदयकमलात विष्णूचे रूप होते व मुखी ॐ नमो भगवते वासुदेवाय हा दिव्यमंत्र होता. ध्रुवाला जाणीव झाली की या संपूर्ण विशाल सृष्टीला विष्णूचाच आधार आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या सर्वांमध्ये श्रीहरी आहे. या संपूर्ण विश्वाला विष्णूंनी एका अंशाने धारण केले आहे. या मधुसूदनास अनेक मस्तके आहेत, अनेक नेत्रकमल आहेत, हजारो बाहू व हजारो चरणकमले आहेत. कोणत्याही देवास नमस्कार केला की तो पद्मनाभास पोहोचतो. हा अच्युत अणुहून सूक्ष्म आहे व आकाशाहून व्यापक आहे. हा श्रीनिवास सर्वांच्या हृदयमंदिरात निवास करीत असतो. या हृषीकेशास अनंत नावे आहेत. हा उपेंद्र लोकाध्यक्ष सुराध्यक्ष आहे. हा सुरानंद देवतांना आनंद देणारा व गोविंदा इंद्र यावर स्वामित्व ठेवणारा आहे. अशा प्रकारे हा अनंत पृथ्वीवरील सर्व भक्तांना उत्तम मधुप्रसाद देणारा आहे, विश्वात्मा आहे. हळूहळू तप पूर्णत्वास येऊ लागले. ध्रुवाची उग्र तपश्चर्या पाहून पंचमहाभूतांनी सौम्य रूप धारण केले. सूर्य व चंद्र या दोघांनी ध्रुवाच्या तपसामर्थ्यामुळे आपले तेज चोरून ठेवले. स्वर्गातील सर्व देवदेवतांमध्ये ध्रुवाविषयी चर्चा होऊ लागली. देवेंद्रास वाटले की हा बालक इंद्रपद प्राप्त करण्यासाठीच तपश्चर्या करीत आहे. यामुळे तो घाबरला. त्याने ताबडतोब सर्व देवदेवतांची सभा भरवली. सर्व देव या सभेत उपस्थित होते. देवेंद्र उपस्थितांना म्हणाला, या पृथ्वीलोकावर ध्रुव बालक कोणाचे पद हिरावून घेण्यासाठी उग्र तप करीत आहे. माझ्या पदावर सर्वांचाच डोळा आहे. इंद्रपद मिळवण्यासाठीच तो तप करीत आहे असे मला वाटते. यावर काही देव म्हणाले, हे राजन, आपण सर्व जण स्वर्गात आहोत व तो पृथ्वीलोकावर तप करीत आहे. त्याच्या मनातील गुपित आपण कसे ओळखणार? ज्या ब्रह्मा ज्या ब्रह्मदेवाने ही विशाल सृष्टी निर्माण केली त्याला या ध्रुव बालकाच्या अंतःकरणातील काहीसं माहिती असेल. आपण सर्वजण ब्रह्मदेवाकडे जाऊया. त्यामुळे आपल्या सर्वांची शंका दूर होईल. सर्वजण ब्रह्मलोकी ब्रह्मदेवाकडे आले. देवेंद्राने ब्रह्मदेवास ध्रुवाच्या तपाबद्दल विचारले. ब्रह्मदेव म्हणाले, देवेंद्रा, तू भिऊ नकोस. हा ध्रुव इंद्रपद प्राप्त करण्यासाठी तप करीत आहे. त्याला विष्णूचे दिव्य दर्शन हवे आहे. त्यासाठी तो अल्पवयात तप करीत आहे. त्याला सर्व गोष्टींची जाणीव आहे. सत्ता, संपत्ती, मानसन्मान, उच्चपद हे सर्व काही क्षणभंगुर आहे, हे तो जाणतो. त्याच्या मनात सात्त्विक भाव आहे. तो बालक आहे. तुझे इंद्रपद इंद्रपद हिरावून घेण्यासाठी कशाला तप करेल? अल्पवयात एवढे उग्र तप पाहून मीसुद्धा धन्य झालो. ब्रह्मदेवाचे हे बोलणे ऐकून सर्व देवदेवतांना बरे वाटले. पण देवेंद्राच्या मनातील संशय जाईना. त्याला वाटले की ब्रह्मदेवसुद्धा ध्रुवाच्या बाजूने आहेत. त्यामुळेच त्यांनी ध्रुवास पाठिंबा दिला. आपल्या मुद्दाम खोटे सांगितले आहे. ध्रुवाच्या तपामुळे प्रमदाप्रिय इंद्र चिंताग्रस्त झाला. त्याने ध्रुवाच्या तपामध्ये अनेक प्रकारची विघ्ने आणण्यास सुरुवात केली. यम, चंद्र, वरुणदेव, अग्निदेव, सूर्य या सर्वांना घेऊन देवेंद्र मधुवनात आला. या पाचही जणांनी आपापल्या मायेने ध्रुवाच्या तपात अनेक अडथळे निर्माण केले. पण ध्रुवावर काही परिणाम झाला नाही. तो अखंडपणे ॐ नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करीत होता. ध्रुवाची तपश्चर्या भंग करण्यासाठी देवेंद्रासहित सर्वांनी अतोनात प्रयत्न केले, पण त्यांचे श्रम फुकट गेले. त्यामुळे देवगुरू बृहस्पती ऋषी देवेंद्रास म्हणाले, या ध्रुवामुळे आपण सर्व जण थकून गेलो. हा ध्रुव मातृभक्त आहे. त्याचे आईवर जीवापाड प्रेम आहे. त्याच्या आईने उपदेश केल्यामुळे तो तपश्चर्या करीत आहे. त्यामुळे आपण एक युक्ती करूया. त्याच्या मातेचे म्हणजे सुनीतीस मायारूपाने निर्माण करू व सुनीतीस अक्राळविक्राळ भूते पिशाचे त्रास देत आहेत असे दृश्य ध्रुवापुढे सादर करू. त्यामुळे ध्रुवाचे तप भंग होईल व तुझे पद सुरक्षित राहील. देवेंद्रास ही युक्ती आवडली. त्याने कुबेरास सुनीतीचे रूप घेण्यास सांगितले. देवेंद्राची आज्ञा शिरसावंत मानून कुबेराने सुनीतीचे रूप घेतले. तिच्याभोवती भयानक भूते पिशाचे आरडाओरडा करू लागली.
सुनीती कुबेर म्हणाले, ध्रुवा, तू मला एकटे सोडून इथे कशासाठी आलास? मला न विचारताच तू इथे तपासाठी आल्यामुळे तुझे तप सफल होणार नाही. लहानपणापासून तू माझी आज्ञा पाळत होता, पण अचानक आज्ञेचे उल्लंघन का केलेस? ध्रुव शांतपणे ॐ नमो भगवते वासुदेवाय असा जप करीत होता. तो काहीही बोलला नाही. हे पाहून ती मायावी भूते चिडली. त्यांनी सुनीतीस कुबेरास खूप छळले. त्यामुळे सुनीती किंचाळू लागली. ध्रुवाने हे सर्व काही पाहिले व ऐकून घेतले. त्याला अंतर्मनाने सांगितले की तू इथून उठू नकोस. हे सर्व शचीपतीने मुद्दाम केले आहे. ही तुझी माता नसून तो कुबेर आहे. तुझी तपश्चर्या भंग करण्यासाठीच हा सर्व बेत आखलेला आहे. तू शांतपणे प्रभुचिंतन कर. ध्रुव म्हणाला, हे केशवा, अनंता, मधुसूदना, तुझी लीला अगाध आहे. या भूतरूपी मायाजालातून माझी सुटका कर. मला तुझे दिव्य रूप पाहण्याचे आहे. कुरुक्षेत्रात तू अर्जुनास विश्वरूप दर्शन घडवलेस. अनेक भक्तांवर प्रसन्न होऊन त्यांना चतुर्भुज रूपाने दर्शन घडवलेस. मग तू माझ्यावर का रुसला आहेस? माझे नेत्रकमल तुझे मनोहारी रूप पाहण्यासाठी आतुरलेले आहेत. नारायणा, लवकर ये. ध्रुवाचे हे बोल ऐकून देवेंद्रास आश्चर्य वाटले. त्याला वाटले की ध्रुवाने हे सर्व काही मुद्दाम केले आहे. मी स्वतः तेथे असूनसुद्धा ध्रुवाने माझ्याकडे पाहिलेसुद्धा नाही. सर्व देव देवांदेखत माझा अपमान केला. सर्व उपाय करून पाहिले, पण सर्व व्यर्थ गेले. आता ध्रुवास यमलोकी पाठविल्याशिवाय गत्यंतर नाही. असा निश्चित केल्यानंतर इंद्राने कुबेरास मायावी रूप त्यागण्यास सांगितले व वरुणदेवास बोलावून घेतले. जय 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 नारायण नारायण हरी हरी. गोपाल कृष्ण भगवान की जय. शंकर पार्वती पते हर हर महादेव.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.